तीन चार दिवसापासून जे आंदोलन चालू आहे, शेतकऱ्यांचं मोर्चा निघालेला आहे. त्या मोर्चासाठी बच्चू कडू असतील, विजय जावंधिया असतील, अजित नवले असतील, राजन क्षीरसागर असतील, रविकांत तुपकर असतील, राजू शेट्टी असतील, महादेवराव जानकर असतील, ही जी सगळी वामनराव चटप असतील, ही सगळी जी मंडळी इतिहासामध्ये शरद जोशीनंतर पहिल्यांदा एकत्र पाहायला मिळाली आणि चौऱ्याण्णव नंतर एवढं मोठं आंदोलन उभं राहिलंय. आणि या आंदोलनाला या शेतकऱ्याच्या मागण्यासाठी जी काही कर्जमुक्तीची मागणी आहे, त्या सर्व इतर ज्या पंचवीस मागण्या आहेत त्या मागण्यासाठी गेवराई तालुक्याच्या वतीनं शेतकरी पुत्र फाउंडेशनच्या वतीनं आम्ही सर्व तो पाठिंबा देण्यासाठी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलंय. आणि त्या या निवेदनामध्ये सांगितलं, जर त्या तिथल्या लोकाला शेतकऱ्याच्या तिथल्या केसालाही धक्का लागला तर गेवराई तालुक्यातला शेतकरी पेटून उठेल, एवढं आम्ही त्यांना खात्रीने सांगितलं.
धन्यवाद.
मागणी अतिवृष्टी अ, संबंध Maharashtra मध्ये जी अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये आता अ, नानासाहेबांनी सांगितलं की बऱ्याच लोकांच्या खात्यावर अजून अनुदान पडलं नाही. तहसीलदार साहेबांना एवढीच विनंती की तुम्ही गाव वाईज लिस्ट जी जी आहे ती त- तलाट्याकडे दिली पाहिजे. ही लिस्ट बघण्यात खूप लोकांना अडचणी आहेत, कुणाची के वाय सी करायची कुणाची नाही, हा बऱ्याच लोकांना प्रश्न आहे. परत फळ पिकाचा जे अनुदान आहे ते अजून लोकांच्या खात्यावर झालं नाही, ते कशामुळे झालं नाही ह्याचं पण अ, स- तहसीलदार साहेबांनी सगळ्या अ, आपल्या महसूल मंडळामध्ये सांगावं आणि ते शेतकऱ्यापर्यंत तो मेसेज गेला पाहिजे. शेतकरी खूप खूप अडचण म्हणजे वि- विचारात आहेत की नेमकं आपलं कशामुळे ई के वाय सीमुळे पडत नाही की काय नेमका काय प्रॉब्लेम आहे. ह्यांचं पोर्टल पण सध्या व्यवस्थित चालत नाही, बंद असल्यासारखं आहे. त्याच्यामुळं तहसीलदार साहेबांना एवढी विनंती आहे माझी.
धन्यवाद.
अनुदानाच्या रकमेच्या संदर्भामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी आहेत की त्या ठिकाणी त्यांची के वाय सी नाही, त्याच्यानंतर पोर्टलच्या काय अडचणी आहेत. त्यामुळं तहसीलदार साहेबांना सुद्धा आमची विनंती की ते पात्र असताना सुद्धा ह्या तांत्रिक अडचणीमुळं त्यांना या ठिकाणी अतिवृष्टीची मदत मिळत नाही आणि म्हणून शेतकरी योग्य वेळेत पैसे न आल्यामुळं एकतर अगोदरच पैसे हे फार कमी प्रमाणात त्या ठिकाणी सरकारने कुठं दोन हजार, चार हजार, तीन हजार, आठ हजार अशा पद्धतीची एक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्या ठिकाणी या निमित्तानं केलेलं आहे. शेतकऱ्याला काय पाहिजे त्या प्रमाणात किंवा त्यांनी जी घोषणा केली त्या प्रमाणात सुद्धा मदत त्या ठिकाणी आलेली नाही. आणि ह्या दुसरी अडचण म्हणजे ही तांत्रिक बाबीची सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठी अडचण निर्माण झाली आहे.
काय सांगाल की सरसगट कुठलीही निकष न लावता शेतकऱ्यांना पैसे मिळावा अशी काही मागणी आहे का तुमची?
आज आपण पाहिलं की गेल्या दोन तीन दिवसापासून आपल्या Maharashtra तलं सगळ्यात मोठं आंदोलन बच्चू भाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी नागपूरला होतंय. आणि या आंदोलनात आपण पाहिलं की पहिल्यांदाच वीस वर्षांपासूनचा आमचा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी सर्व शेतकरी संघटनाचे नेते, मग राजू शेट्टी साहेब असतील, अजित नवले साहेब असतील, त्या ठिकाणी रविकांत भाऊ तुपकर असतील, आणि आजचं सकाळचं रात्रीचं जर आपण पाहिलं असेल तर संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा या आंदोलनासाठी त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि म्हणून आमची सरकारला सगळ्याच्या वतीनं मागणी अशी राहील की आज संध्याकाळी बैठक आहे, त्या बैठकीत काय निर्णय होतो हे आपल्याला कळेलच, परंतु या बैठकीत जर शेतकऱ्यांसाठी सकारात्मक निर्णय नाही झाला आणि संपूर्ण कर्जमुक्ती जर नाही झाली तर या Maharashtra मध्ये आपण पाहणार आहात की मोठं आंदोलन छेडलं जाईल.